गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
दिलीपसिंह भोसले यांचा भाजप प्रवेश झालेला आहे, याचा परिणाम आपल्याला काय पडू शकतो?
सध्याच्या काळात कुणी कुठं जावं हा त्याचा त्याचा प्रश्न आहे आणि कोण कुठे गेल्यामुळं राजकारणावरती त्याचा परिणाम होईल असं काही कधी घडत नसतं. शेवटी आम्ही लोकांमध्ये जाऊन नवीन त्या ठिकाणी तरुण कार्यकर्ते निर्माण करून आम्ही पुढे जाणार आहोत. ज्यावेळेला आम्ही राजकारणात आलो त्यावेळेला आम्ही कुठल्याही प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण कधीही केलं नाही. ते प्रस्थापित होते, त्यांची माणसं कधी या ठिकाणी आपल्याकडे या वगैरे असा कधीच विषय घेतला नाही. आपण नवीन माणसं तयार केली. इथं बसलेले मग आता चेअरमन असतील, आप्पा असतील, डॉक्टर बाळासाहेब शिंदे सुद्धा असतील, दत्ताबापू थोडं नंतर आले, पण ही सगळी नवीन माणसं राजकारणात आलेली आहे, ती नवीन तयार झाली राजकारणात. नवीन माणसं पुन्हा तयार होतील, असं काही कोणी येण्या जाण्याने काही फार मोठा फरक पडत नाही.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltan पासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क: विनोद खाडगे, मोबाईल 9922643104.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: डॉक्टर BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.